नमस्कार, मी राजकुमार गोपने आणि आपण पाहत आहात Namaste Phaltan यूट्यूब चॅनल. चर्चा तर होणारच हे सदर आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती आहे, आमचे नमस्ते फलटणचे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तसेच शेअर करा आणि कमेंट्स करा. तर चर्चा तर होणारच या सदरामध्ये आपण पाहत असतो एखादा वैशिष्ट्यपूर्ण फोटो आणि यावरती आपण चर्चा करत असतो. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी जोरदारपणे सुरू असताना माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक 7 मे रोजी होणार आहे आणि या अनुषंगानंच आता जोरदार घडामोडींना वेग आलेला आहे. महायुती म्हणजेच एनडीए आघाडीने आपला उमेदवार भारतीय जनता पक्षाचा खासदार रणजित नाईक निंबाळकर यांना जाहीर केला असताना विरोधी आघाडीतला उमेदवार कोण असेल या अनुषंगाने जोरदार चर्चा रंगत असतानाच या मतदारसंघामध्ये जे दोन प्रबळ दावेदार होते, जे इच्छुक होते, असे राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित अजित पवार गटाचे श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर तसेच भारतीय जनता पक्षामधून जे इच्छुक होते धैर्यशील मोहिते पाटील या दोघांना उमेदवारी न मिळाल्यामुळे आता आगामी काळामध्ये काय रणनीती करायची या अनुषंगानं आज अकलूज येथील विजयसिंह मोहिते पाटील जे महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्या बंगल्यावरती, शिवरत्न बंगल्यावरती आज महत्त्वपूर्ण बैठक होत आहे. यामध्ये नुकतेच काही मिनिटांपूर्वी अगदी फलटण म्हणजे सातारा जिल्ह्यातीलच फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील ज्येष्ठ नेते, महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर तसेच सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर तसेच फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रघुनाथराजे नाईक निंबाळकर तसेच अनिकेत राजे नाईक निंबाळकर, शिवरूपराजे नाईक शिवरूपराजे खर्डेकर, आमदार दीपकराव चव्हाण आदी मान्यवर नुकतेच काही अगदी मिनिटापूर्वी शिवरत्न बंगल्यावरती गेले आहेत. सध्या त्या ठिकाणी बैठक सुरू आहे आणि या बैठकीमधून नेमकं काय बाहेर येणार हे काही वेळातच आपल्याला समजणार आहे. मात्र या अनुषंगानं चर्चा तर होणारच, अगदी अख्ख्या माढा मतदारसंघात या अनुषंगानं चर्चा आता रंगू लागलेल्या आहेत. लोकसभेची निवडणूक आता जसजशी जवळ येत चालली तशाच वेगवान घडामोडी आता घडू लागल्या आहेत आणि मतदार असतील, कार्यकर्ते असतील यांच्यामध्ये मात्र जोरदारपणे चर्चा रंगू लागलेल्या आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहोत. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.